मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. बघत आहात आमोदा येथील आमोदा सावदा भुसावळ रस्त्यावरील यावल तालुक्यातील आमोदा गावाजवळ आज सकाळच्या सुमारास भीषण अपघात घडला. इंदूरवरून जळगावकडे निघालेली प्रवाशांनी भरलेली श्री गणेश लक्झरी खाजगी बस पुलावरून खाली कोसळली. या दुर्घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार अमोल जावळे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी अपघातग्रस्त बसची पाहणी करून प्रवाशांची विचारपूस केली. गेल्या काही महिन्यापासून या ठिकाणी वारंवार अपघात होत असल्याकडे लक्ष वेधले. त्यांनी याबाबत अत्यंत गांभीर्याने घेतली आहे. आमदार जावळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे व्ही के तायडे यांना घटनास्थळी बोलावले व अपघाताच्या कारणावर सविस्तर आढावा घेतला. रस्त्यावरील तांत्रिक दोष व चुकीचे वळण, साईड बोर्ड, रिफ्लेक्टर कमतरता तसेच सुरक्षा कठड्यांची आवश्यकता यावर सखोल चर्चा झाली. यावेळी आमदार जावळे यांनी अधिकाऱ्यांना ठाम शब्दात सांगितले की ज्या तांत्रिक त्रुटीमुळे अपघात होत आहेत त्या दूर करण्यासाठी पुढील आठ दिवसात ठोस उपाययोजना करा, अन्यथा या प्रकरणी गाठ माझ्याशी आहे.
गाडी स्लो होईल, दडदड दडदड होईल, मग अशी कंटिन्यू इथपर्यंत.
परवा पण एक बस हे झाली होती.
न्यूजच्या अँगल नाही.
कोणी कोण झाला दादा?